नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पालघर जिल्ह्यात तेहतीस आश्रमशाळा मधील चारशे बत्तीस विद्यार्थ्यांना जेवणातून विषबाधा, दिव्यांगांचा बाजार थांबवा. लोक महाराष्ट्र न्यूज. पालघर जिल्ह्यात तेहतीस आश्रमशाळांमधील चारशे बत्तीस विद्यार्थ्यांना जेवणातून विषबाधा झाल्याची घटना समोर आली आहे. रात्री जेवण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना पोटात दुखणं, उलट्या होणं, मळमळ होणं, चक्कर येणं यासारख्या समस्या जाणवू लागल्या. त्यानंतर त्यांना जवळच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. हळूहळू सर्वच आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांना त्रास झाल्याची घटना समोर आली. चारशे बत्तीस पैकी सध्या एकशे सव्वीस विद्यार्थ्यांवर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची स्थिती स्थिर असल्याची माहिती पालघर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मऱ्हाड यांनी दिली आहे. बोईसर जवळील बेटेगाव इथल्या सेंट्रल किचन मधून या आश्रमशाळेत नाश्ता आणि जेवण दिलं जातं. या घटनेनंतर विद्यार्थ्यांनी खाल्लेल्या जेवणाचे खंबे तपासासाठी गोळा करण्यात येत आहेत. संस्था चालक आणि अधिकारी दिव्यांतरांना निकृष्ट दर्जाचे जेवण घालून उरलेले पैसे घेतात वाटून. माननीय दिव्यांगांचे हृदय सम्राट दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष मंत्रिपद दर्जा असलेल्या बच्चू भाऊंनी तातडीने महाराष्ट्रातील दिव्यांग कल्याण मंत्रालयातर्फे चालणाऱ्या दिव्यांग शाळा, कार्यशाळा यांची तातडीने कॅगच्या लेखापरीक्षकाकडून ऑडिट करून घ्यावे व दोषीवर कारवाया कराव्या असे दिव्यांग संघटनाची मागणी मागणी होत आहे. बऱ्याच वर्षापासून बनावट प्रमाणपत्र व नोकर भरती करून अधिकाऱ्यांना हाताशी धरून शाळेत शिक्षणासाठी दिव्यांग विद्यार्थी नसतानाही शंभर टक्के अनुदान मिळते. बेशरम अधिकारी आणि संस्था चालक यांना कसलीही भीती राहिलेली नाही. दिव्यांगाच्या नावाने भरमसाठ शाळा कार्यशाळांना मंजुरी देऊन दिव्यांगांचे पुनर्वसन केवळ कागदावरच राहिले आहे. याबाबत बळीराम बोडके यांनी दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी उपोषण केले. महाराष्ट्रातील सर्व दिनांतर शाळाच्या विद्यार्थी संख्या, प्रवेश संख्या व पास होऊन गेलेली दिव्यांग संख्या याचा डाटा शासनाकडे उपलब्ध नाही हे मा अध्यक्षांनाही माहीत आहे. मग दिव्यांगाचे भले करण्याचे मोठमोठे आश्वासने देऊन स्वतःकडे असलेले दिव्यांग मंत्रालयात प्रथम नोकर भरतीचा बॅकलॉग, जेवणाचा दर्जा, दिव्यांगांना शासनाच्या शाळा साहित्यप्रमाणे सुविधा दिल्या जातात काय याची चौकशी करणार कोण? महाराष्ट्रात चक्क दिव्यांग शाळा कार्यशाळामधून टक्केवारी गोळा करण्यासाठी एजंट कार्यरत आहेत. हे कोण हरामखोर आहेत? दिव्यांगांच्या तोंडात पान पुसणारे शोधून काढा.
केवळ दिव्यांचा बाजार मांडून कमिशनकडे डोळा ठेवून कशाला खोकलतात? एवढी मोठी घटना घडेपर्यंत सरकारचे डोळे उघडत नाहीत काय? पूजा खेडकर बनावट प्रमाणपत्राचे प्रकरण सुरू असताना सरसकट दिव्यांग प्रमाणपत्राची उच्चस्तरीय पडताळणी का करू नये? अरे सत्तेपेक्षा दिव्यांगांचे भले करा. टक्केवारी घेऊन व दिव्यांगांचे शेण खाऊ नका. दिव्यांगाचे कैवारी असणारे दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष माननीय बच्चू भाऊ, आपण या प्रकरणाकडे गांभीर्याने घेऊन पुढील मोठा प्रकार घडण्या अगोदर तमाम महाराष्ट्रातील दिव्यांग शाळा कार्यशाळाची उच्चस्तरीय समाज कल्याण खात्यातील बरबटलेल्या अधिकाऱ्यामार्फत तर निस्वार्थ निपक्ष कोर्टाच्या जज व वकिलांची व एसआयटी मार्फत चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी बळीराम बोडके यांनी केली आहे. संचालक तथा संपादक लोक महाराष्ट्र, संपर्क नऊ अब्ज शहाण्णव कोटी चौऱ्याण्णव लाख छप्पन्न हजार एक. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.